कोणत्या तत्वातून न्यायसंस्थेच्या प्रशासकीय कृतीवरील नियंत्रणाचा उगम होतो? म्हणजे कोर्ट कशाच्या माध्यमातून नियंत्रण करते प्रशासनावर? हा, आता बऱ्याचशा लोकांचं उत्तर येते इथे जे आहे ते न्यायिक पुनर्विलोकन आहे. ओके, ते नियंत्रण नाहीये, ते नियंत्रण नाहीये, ती कृती आहे. म्हणजे एखादा कायदा केला किंवा एखादा नियम केला तर तो नियम हा किती प्रशासकीय दृष्ट्या किती सुसह्य आहे किंवा तो किती योग्य आहे, ते नियंत्रण नाही झालं, त्याला क्रॉस चेक करणं झालं. न्यायिक पुनर्विलोकन काय आहे? कृती, प्रशासनाने कृती केल्यानंतरची ती काय आहे, क्रॉस चेक आहे, ते नियंत्रण नाही. हा मुद्दा लक्षात घ्या. ओके, मग नियंत्रण म्हणजे काय? तर कृती करण्याआधीच किंवा कुठचाही ठराव किंवा कुठचाही डिसिजन घेण्याआधी न्यायसंस्थेचं नियंत्रण कसं आहे, तर ते कायद्याचे राज्य या माध्यमातून आहे. Rule of law. Clear? काय आहे? रूल ऑफ लॉ, बरोबर. आता रूल ऑफ लॉ सगळ्यात पहिले अठराशे पंच्याऐंशी मध्ये वगैरे आलेला होता. ए व्ही डायसी यांनी ही संकल्पना मांडलेली आहे. ओके, कोणी? Concept coined by A V Dicey. Clear? यांनी केलेले आहे. त्यांनी Rule of Law and Book of Constitution असं एक लिहिलेलं होतं एकोणीसशे पंच्याऐंशी, सॉरी अठराशे पंच्याऐंशी. ओके, आता रूल ऑफ लॉचा अर्थ काय असतो? तर प्रत्येक नागरिकाला कायदा समान पद्धतीने लागू. ओके, समान पद्धतीने लागू म्हणजेच काय, कोणीही कायद्यापेक्षा श्रेष्ठ नाही. Okay, no one above law.
ओके, आता बघा लक्षात घ्या, फक्त नागरिकाचंच आहे का, म्हणजे फक्त नागरिकांनाच प्रोटेक्शन आहे का? आता एखादा नागरिक चुकीचा वागत असेल, रूल ऑफ लॉ म्हणजेच काय, एक तर पहिली गोष्ट म्हणजे जे काही प्रशासन आहे ते कायद्याच्या माध्यमातून चाललं पाहिजे. मग नागरिक चुकत नाहीत का? नागरिक पण चुकतात. रूल ऑफ लॉचे दोन अँगल लक्षात घ्या. प्रशासन कायद्याने चालवायचं ही तरतूद आहे, आणि ह्याच्यासोबत नागरिकाने समजा कायदा मोडला तर त्याला शिक्षा करायची, दोघांसाठी आहे. कन्सेप्ट खूप छोटीशी आहे म्हणून सांगितली. ओके, बघा लक्षात घ्या, कुठे लिहू बघा, कायद्याचे उल्लंघन झाले तर कोर्टमध्ये जाता येते, पहिला मुद्दा. आणि नागरिकाने कायदा मोडला तर शिक्षा करता येते. Is it clear both the things?